हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आता वाजलेले आहे साडेपाच. मुलांचा टिफिन द्यायची तयारी चालू आहे. तर कढईमध्ये मी जिरं, मोहरी क आणि आपला वर्षभराचा मसाला, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. गॅसची फ्लेम एकदमच गॅ कढई एकदमच फास्ट तापल्यामुळे गॅस बंद केल्यानंतर फोडणी दिलेली आहे मी, कारण की फोडणी करपू नये त्यामुळे मी गॅस बंद करून फोडणी फोडणी दिलेली आहे. मीठ टाकून व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून एक वाफ देणार आहे. तोपर्यंत एका साईडला मी चपात्याची कणिक मळून घेणार आहे. एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने फोडणी मी दिलेली आहे. सकाळची गडबड असते त्यामुळे मी रात्रीचंच रात्रीच ठरवलेलं असतं की उद्या काय बनवायचं, आणि जर जमलं नाहीच तर मी बटाटा हा सगळ्यात लास्टचा ऑप्शन असतो. पापडी ही मी कालच आणलेली, त्यामध्ये नीट करून ठेवलेली. सकाळी अजिबात वेळ न थोडा पण वेळ लागत नाही आणि पटकन अशी भाजी होते. कणिक भाजीला एक वाफ दिल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यातून सगळं पाणी निघाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. भाजी थंड झाल्यानंतर टिफिन भरायचा आहे. त्याच्या आधी गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर दुस चपात्या करायला घेतल्या आहेत. मुलांच्या सकाळच्या टिफिनला ज्या चपात्या लागतात त्या मी करून ठेवते आणि त्यानंतर अर्धी कामं मी दुसरी करते. म्हणजे माझी जी कामं असतात ती मी करते आणि राहिलेल्या चपात्या मी परत करायला घेते. अशा प्रकारे माझ्या चप टिफिनही मुलांचा पूर्ण चपात्या होऊन टिफिन झालेला आहे. मी चपात्या ह्या भाजताना दाखवलेले नाही, कारण की मला गहू एवढे खराब भेटलेले ना की ते लाटतानाही खूप प्रॉब्लेम होत होता. मार्केटमध्ये असे काय काय गहू आलेले आहेत की ते चपात्याही व्यवस्थित होत नाही आहेत. पाहू शकता साईडने कशी चिरटत आहे, थोडीशीच फुगलेली आहे. आता हे गहू संपलेले आहेत त्यामुळे मी चपात्या दाखवण्यासाठी टाळत होती. तरी पण मार्केटमध्ये कशा प्रकारचे गहू येतात की ते लाटताही येत नाहीत आणि फुगतही नाही, हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर असो, गव्हावरही सगळं डिपेंड असतं. गहू खराब असेल तर चपात्या कितीही व्यवस्थित किती व्यवस्थित लाटण्याचा प्रयत्न केला तरी चीर पडते. तर असो, मी आता देवपूजा करायला घेतलेली आहे. देवपूजा करायच्या आधी मी देव पूर्ण साफ करून घेणार आहे. पाहू शकता आमच्या इथे हे नवीनच पावडर आलेलं आहे. त्या पावडरचं नाव आहे भैया भैया पावडर. तर बोलले ट्राय तरी करूया. मी अशा प्रकारे आज देव साफ करून घेणार आहे. तर खरंच ह्या पावडरचा रिझल्ट खूप छान आहे. जास्त घासायला लागत नाही आणि अशी स्वच्छ असे देव होतात.
पितांबरी संपलेली आणि मार्केटमधून मी पितांबरी आणली नाही, बोलली जरा चेंज म्हणून थोडंसं पाहावी. तर खूप सुंदर आहेत आणि त्यामध्ये चांदीचे देवही साफ होऊन जातात. तर मी सगळे हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. कासवही मी तांदळात ठेवते, कारण की त्याच्या पाठीमागे नंबर्स आहेत. नंबरचे कासव हे तांदळात ठेवायचे असतात आणि ज्याच्या कासवाच्या पाठी नंबर नसतो ते ता कासव पाण्यात ठेवायचे असतात. मी सगळे देव साफ करून घेतलेले आहेत. पाहू शकता घास घा घासायलाही वेळ लागत नाही आहे. लगेच घासले की लगेच धुवून घेतलेले आहेत. शक्यतो असेच देव साफ करून घ्यावेत, कारण की किचनवर उभं राहून देव साफ करणे हे चुकीची पद्धत आहे. भांडी घासल्यासारखं ते प्रकार होतो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही देव पहिल्या पाण्याने धुवून घ्या, नंतर दुसरे पाणी चेंज करून दुसऱ्या पाण्याने परत साफ करून घ्या. तर खूप छान पावडर आहे, मला तर खूप आवडलेली आहे. कमी वेळात पटकन अशी झटपट अशी भांडी घासून होतात, देव साफ होतात. मी अशा प्रकारे एक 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 करून तुम्हाला दाखवलेलं आहे. सुरेख असे देव साफ होतात आणि पटकन चमक येते आणि घासल्यानंतरही अशी एकदम स्वच्छ असा अशी चिकटपणा काहीच लागत नाही आहे. पटकन साफ होत आहेत. त्यामुळे मला तर खूप ही पावडर आवडली आहे. तुमच्या इथेही ही पावडर भेटत असेल तर ट्राय करा आणि ज्या कोणी ट्राय करून पाहिलं असेल तर त्यांनी कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ह्याचा अनुभव कसा आलेला आहे आणि तुमच्या इथेही ही पावडर भेटते की नाही काय. तर मी तुम्हाला टाकही दाखवले की चांदीचे टाक आहेत पुढे आणि पाठी पितळ असतं, तांबे पितळ, तर तेही एकदम स्वच्छ असे साफ होऊन जातात. आणि मी तुम्हाला दाखवू शकते की चांदीचा गणपती आहे तोही मी साफ करून घेतलेला आहे. पटकन असे छान असे देव साफ करून झालेले आहेत आणि अजिबात वेळ लागलेला नाही आहे. खरंच चांदीची म्हणा आणि देव म्हणा ह्या पावडरने असे छान असे साफ झालेले आहेत. त्यानंतर मी कुंकाचा करंड माझ्याकडे दोन तीन आहेत, त्यामुळे मी त्या हे साफ करताना त्यामध्ये काढून ठेवते आणि हे साफ करताना त्यामध्ये काढून ठेवते. असे दोन तीन माझे कुंकाचे करंड आहेत. तर पाहू शकता सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि आता धुवून घेतला आणि त्याच पावडरने मी क कुंकाचा करंड मी साफ करून घेतलेला आहे. यावेळी मी पूर्ण डीप क्लिनिंग केल्यानंतर देवाच्या इथलं साफ करायचं राहिलेलं, आज मी पूर्ण ही साफसफाई करून घेतलेली आहे. पूर्ण देवारा काढून देवाच्या इथलं सगळं स्वच्छ केलेलं आहे. त्यानंतर त्यानंतर पूर्ण देवाऱ्यामध्ये डीप क्लिनिंग करायचं चालू आहे की देवारा काढून, पाट काढून त्याच्या पाटखाला त्याच्या साईडची सगळी घाण असते तेही पुसून घेतलेले आहे. गणपती घरात येणार आहे तर स्वच्छताही पाहिजे, साफसफाईही पाहिजेच. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. तर प्रत्येकानेच प्रत्येकजण करतच साफसफाई, पण ज्यांच्या घरी गणपती असतात त्यांची तर खूप गडबड असते, कारण की गणपती बसायच्या आधी जी साफसफाई असते ना पूर्ण त्यामध्ये पूर्ण डीप क्लिनिंगच होते. तर देवारा पूर्ण माझे साफ करून घेतलेला आहे, पुसून घेतलेला आहे. त्यानंतर सर्व देव पुसून व्यवस्थित मी पूजा करायला घेतलेली आहे. पूजा झालेली आहे. त्यानंतर हरितालिकेची पूजा मला करायची आहे. तर मी सगळं सामान घेऊन आलेले आहे मार्केटमध्ये. हॅलो, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आहे ना माझ्या कॅमेऱ्याची काहीतरी सेटिंग हल्ली, त्यामुळे ना थोडंसं मला कॅमेरामध्ये ना बघताना थोडंसं चेक काहीतरी वेगळंच वाटतं. तर असो मी तुम ए माझी आहे ना हरितालिकेची पूजा झालेली आहे, पाहू शकता पूर्ण अशी छान झालेली आहे. मला आता फक्त त्यांना ओटी भरून ठेवायची आहे, ते पीस घेऊन ओटी भरायची आहे, तेवढंच राहिलेलं आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आज मी फक्त देवपूजा, देव कसे घासले आहेत आणि देवपूजा कशी झालेली आहे तेवढंच दाखवलेलं आहे. तर असो, आता गणपतीची तर तयारी चालू आहे की आरास कशी करायची हीच गडबड चालवलं आहे. तर पूजा करताना मी पूर्ण पाटावरची रांगोळी काढलेली आहे आणि प पाटाखालील पूर्ण साफ करून घेतलेले, ते पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावर मी पहिलं स्वस्तिक काढलेलं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर हळदी कुंकू वाहून त्यावर अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्याच्यानंतरच पाट ठेवायचा आहे. पाटाच्या खाली नेहमी स्वच्छता असावी. त्यानंतर कुठलीही पूजा करताना स्वस्तिक काढून हळदी कुंकू आणि अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. तर पाहू शकता माझ्याकडे दोन मूर्ती आहे, सखी पार्वती. तर त्यांच्या खालीही तांदूळ, अक्ष अक्षदा, हळदी कुंकू ठेवून त्याच्या सखी पार्वती ठेवायची आहे. त्यानंतर गणपतीचीही पूजा करायची आहे. कुठलीही पूजा करताना प्रथम गणपतीला स्मरण करून सगळी पूजा करायची असते, कारण की कुठलेही विघ्न नको यायला. गणपतीची पूजा झाल्यानंतर मी वाळूची पिंड काढत आहे. मी जास्त मोठी काढतच नाही आहे, छोटेच पाट छोटा असल्यामुळे छोटीशीच पिंड काढलेली आहे आणि त्याच्यापुढे नंदी महादेव यांनाही मी काढलेलं आहे की जिथे पिंड तिथं नंदी महादेव असलेच पाहिजेत. तर पिंडेला थोडासा व्यवस्थित असा मी आकार देत आहे. आणि ही देवपूजा करताना खूप असं मन खूप प्रसन्न झालेलं आहे की आणि आम्हाला तर खूप आनंदही होत होता की पूजा चालू आहे असं.
कुठलेही धार्मिक कार्य करताना खूप असा आनंद होतो की आणि मनातून वेगळीच एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी नि निर्माण होते. तर पूजा करताना ते पूजा पाठावरची रांगोळी काढल्यामुळे मी पाटाच्या का समोर एकदम मी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घेतलेले आहेत. पूजा झाल्यानंतर मी पिंडीवर भस्म ठेवलेला टाकलेला आहे आणि म्हणजे पूर्वतयारी दाखवलेली आहे की भस्म टाकू शकतो. आणि ह्या पिंडीवर तर आपण पाणी तर वतू शकत नाही, त्यामुळे मी थोडं थोडं पाणी असं शिंपडत होती आणि परत मी भस्म लावलेला आहे पिंडीला. तर अशी छान अशी पूजा झालेली. सखी पार्वतीलाही मी हळदी कुंकू लावलेला आहे आणि गणपतीची पूजा केलेली आहे. दिव्यालाही मी हळदी कुंकू लावते, कारण की दीप प्रज्वलित केल्यानंतर हळदी कुंकू दिव्याला लावायचा आणि फुलंही अर्पण करायचं आहे. पालवी एका साईडला ठेवलेली आहे की माझा देवाचा पाठ हा. आणि छानपैकी अशी पूजा केलेली आहे, पाहू शकता. पिंडेवर मी आता बेल अर्पण करणार आहे. प सर्वप्रथम गणपतीची पूजा झालेली आहे, त्यानंतर पिंडीची पूजा करणार आहे, शंकराची पूजा करणार आहे. तर किती पाहू शकता मी कशी पिंड काढलेली आहे. अशा प्रकारेच पिंड काढायची आहे. भस्म अर्पण केलेलं आहे, त्यानंतर फूल अर्पण केलेलं आहे आणि बेलपत्र एक मी अर्पण केलेलं आहे. आणि बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय हा जप हा चालूच ठेवायचा आहे. तर सखी पार्वतीच्या इथेही शंकराची पिंड असल्यामुळे त्याचीही पूजा केलेली आहे केलेली आहे. आणि सर्व मी बेल हे पिंडीवर अर्पण केलेले आहे. पि तर पाहू शकता आजची देवपूजा पूर्ण देवाऱ्यातलीही पूजा झालेली आहे आणि सखी पार्वतीचीही पूजा झालेली आहे आणि पिंडीचीही पूजा झाली. पाहू शकता हे मी हरितालिकेच्या व्रताचं पुस्तक मी आणलेलं आहे, तेच मी वाचन केलेलं आहे. धूप लावत आहे. धूप लावल्यानंतर मी पूर्ण पुस्तक हे वाचन करणार आहे.
तर आजची पूजा आहे ती हरितालिकेची असल्यामुळे ही आजचा उपवास सोडायचा नाही, उद्या गणपती बसल्यानंतरच उपवास सुटणार आहे. तर अशा प्रकारे माझी पूर्ण पूजा संपन्न झालेली आहे. सगळ्यात शेवटी मी सखी पार्वतीची ही ओटी भरणार आहे. दोघींना वेगवेगळ्या ओट्या न भरता दोघींच्या.
ह्या पुस्तकामध्ये ना सगळी माहिती दिलेली आहे हरितालिकेची पूजा आणि व्रत कथा. आता मी हे पुस्तक वाचणार आहे. जवळच्या बुक डेपोमध्ये ही पुस्तकं भेटतात स्टेशनरीमध्ये. तर पूर्ण ह्याच्यामध्ये फक्त पंधरा रुपयालाच आहे. आणि
सगळी माहिती लिहिली आहे की व्रत कसं करायचं, काय असतं, कसं कसं मांडायचं, हे सगळ्या गोष्टी ह्याच्यात लिहिलेल्या आहेत. तर पुस्तक हे तुम्ही मार्केटमधून आणू शकता आणि व्यवस्थित अशी पूजा मांडू शकता. मी ह्या पद्धतीनेच पूजा मांडलेली आहे. वाळूची पिंड काढायची आहे. पिंड नसली तर, वाळू नसेल तर मातीचीही पिंड काढून तुम्ही पूजा करू शकता, तसं काही नाही आहे. आणि नसेल तर हरितालिकेच्या पुढे ज्या पिंड्या असतात त्याच्याबरोबर काढू शकता. गणपतीचे हे पूजन करायलाच पाहिजे. कुठलीही पूजा करायच्या आधी गणपतीची ही पूजा केल्यानंतरच बाकीच्या पूजा ह्या आपल्याला सुरुवात करू शकतो. तर एखादं फळ ठेवू शकता तुम्ही. पालवी की सगळ्या झाडांची पालवी मार्केटमध्ये आता सहज भेटली जाते. आता हे मी पुस्तक वाचायला घेणार आहे. तर
पूजा पूर्ण झालेली आहे. त्यानंतर माझं वाचन चालू आहे. वाचन होण्याच्या आधी मी पाहत आहे की किती पुस्तकामध्ये वाचन आहे. दोन तीन पानाचंच वाचन आहे. वाचन झाल्यानंतर मी ओटी भरून घेतलेली आहे दोघींचीही. तर अशा प्रकारे माझी आजची पूजा झालेली आहे. व्हिडिओ येथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.